जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आज आपण पोलीस भरतीबद्दल एक महत्वाची अपडेट घेणार आहोत. एकंदरीत महाराष्ट्र पोलीस भरती 2025 नवीन परिपत्रक आलेलं आहे. जाहिरातीची जवळपास हालचाली सुरू झालेली आहे. तर नेमका प्रकरण काय आहे, नवीन परिपत्रकामध्ये आपल्याला नेमकं काय दिलेलं आहे, याबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर बघा मित्रांनो, अतिशय महत्वाची अपडेट आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सर्वात आधी जो काही परिपत्रक निघालेला आहे त्या परिपत्रकाबद्दल थोडक्यात आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, या ठिकाणी जो काही परिपत्रक निघालेला आहे त्या परिपत्रकानुसार हा परिपत्रक 2024 आणि 25, 2024 आणि 25 पोलीस भरतीच पूर्वतयारीबाबत बैठक बोलवण्यात आलेली आहे. त्या संदर्भात हा परिपत्रक आहे. एकंदरीत मुंबई दिनांक 15 एप्रिल 2025 रोजी हा परिपत्रक निघालेला आहे आणि यामध्ये म्हटलेलं आहे सरळ सरळ की पोलीस भरती अनुसरून पोलीस भरती 2024-25 संदर्भात अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 17/4/2025 सकाळी 11 वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठक आयोजन करण्यात आलेली आहे. आणि या पद्धतीनुसार हे जेवढे पण कार्यालय आहेत या सर्वांचा सहभाग त्या ठिकाणी अपेक्षित आहे. तसं तुम्ही परिपत्रकामध्ये बघितलं सुद्धा असणार. अप्पर पोलीस आयुक्त ठाणे शहर, पुणे शहर, पोलीस आयुक्त नागपूर शहर, पोलीस आयुक्त नवी मुंबई, मीरा भाईंदर, पिंपरी चिंचवड, नाशिक शहर, औरंगाबाद, अमरावती, सोलापूर शहर, लोहमार्ग, म्हणजे या जवळपास या सर्व घटकातील विभागांना आदेश देण्यात आलेला आहे की पोलीस भरतीबद्दल निर्णय घ्यायचा आहे. आणि पोलीस भरती 2024-25, मी वारंवार सांगतो, पोलीस भरती ही फक्त 2024-25 ची नाही तर पोलीस भरती ही 2024 आणि 25 ची असणार आहे. साधारणपणे या परिपत्रकानुसार पोलीस भरतीची बैठक जी काय पोलीस भरती नियोजनासंदर्भात जी काय बैठक आहे ती उद्या घेण्यात येणार आहे आणि त्यामध्ये निर्णय घेईल. आता जवळपास जर आपण पोलीस भरतीच्या अनुषंगाने जर विचार केला तर पोलीस भरती निघावी निघावी ही इच्छा सर्वांचीच आहे. जवळपास सर्वात आधी आपले बेरोजगार तरुण जे वर्षानुवर्षापासून पोलीस भरतीची तयारी करतायत त्या सर्व तरुणांना देखील वाटते की पोलीस भरती या वर्षी आत्ताच लवकरात लवकर निघावी.
सोबत पोलीस दलातील पोलीस अधिकारी वर्ग जे आहे त्यांना देखील असंच वाटते की पोलीस भरती लवकरात लवकर निघावी. का? रिझन सोपं आहे, जेवढं जास्त पोलीस असतील तेवढं पोलिसांवरचा कामाचा ताण कमी होणार आहे. पुढे चालून गणपती बंदोबस्त, त्याच्यानंतर अनेक असे धार्मिक कार्यक्रम येतात आणि त्यामध्ये पोलीस प्रशासनाची अतिशय आवश्यकता असते. शिवाय दिवसेंदिवस पोलिसांसमोर असणारे गुन्हेगारांचे आव्हान, म्हणजे या सगळ्या कारण, भरपूर असे कारण आहेत की त्यांना पोलीस भरती लवकरात लवकर आणि जास्तीत जास्त पदाबाबत निघाला पाहिजे. पोलीस भरतीची जाहिरात याच महिन्यात आली असती. कदाचित असं वातावरण झालं होतं की एप्रिल महिन्यामध्ये, मार्च ते एप्रिल महिन्या या 2 महिन्यामध्ये जाहिरात निघावी, शक्यताही होतं. कारण जवळपास जर आपण बघितलं तर रिक्त पदांचा अहवाल सर्वच जिल्ह्यातून मागवण्यात आलं होतं. परंतु या ठिकाणी प्रॉब्लेम काय झाला, जेव्हा विधानसभेमध्ये बैठका झाल्या त्यामध्ये पावसाळ्यात भरती नको, पावसाळा असताना भरती नको या संदर्भात जोरदार विरोध झाला आणि त्यामुळे कदाचित पोलीस भरती आता पुढे ढकलण्यात आली आहे. म्हणजे मित्रांनो, एक लक्षात ठेवा, तुमच्याकडे आता संधी मिळालेली आहे, 6 महिने तुमच्या जवळपास हातामध्ये आहे. कारण भरती ही जी आहे ही सप्टेंबर महिन्यापासून स्टार्ट होईल. ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर हे 3 महिने खूपच इम्पॉर्टंट आहे. ऑक्टोबर, सप्टेंबर आणि ऑगस्ट, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर हे 3 महिने अतिशय महत्वाचे आहे. या 3 महिन्यांमध्ये भरतीची जाहिरात आपल्याला 100% बघा मित्रांनो, एवढे दिवसापासून तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत आहात आणि एवढे दिवस तुमच्याजवळ आहे, तर या ठिकाणी तुमच्याकडे एकच टार्गेट आहे. दिवसामागून दिवस कसे निघून जातात हे आपल्याला मुळीच कळत नाही. एक एक दिवस निघत जातात, आपल्याला कळणार पण नाही आणि तुमचे दिवस निघालेले असतील. 6 महिने कधी कंप्लीट होतील हे आपल्याला समजणार देखील नाही. कारण पोलीस भरती डिसेंबर महिन्यात निघावी, आमच्यापासून तर जवळपास सर्व विद्यार्थ्यांची इच्छा होती की डिसेंबरमध्ये पोलीस भरती व्हायला पाहिजे, पण पोलीस भरती डिसेंबरमध्ये जाहिरात आली नाही. डिसेंबर नंतर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च 3 महिने कसे गेले हे आम्हाला कळालेच नाही आणि याच्या पुढचे देखील 6 महिने कसे निघून जातील हे देखील तुम्हाला कळणार सुद्धा नाही. ही रियालिटी आहे मित्रांनो, त्यामुळे तयारी चालू ठेवा.
तुमच्या माहितीसाठी सांगतो, पोलीस भरती संदर्भात कोणता ज्याला खरोखर पोलीस भरती द्यायची आहे तो अजिबात रिकामा बसलेला नाही, तो तयारी करतोय, त्याची तयारी चालू आहे. बघा, पोलीस भरतीमध्ये ग्राउंड आहे 50 पैकी कमीत कमी तुमचं 44 प्लस ग्राउंड झाला पाहिजे आणि लेखी परीक्षा 100 पैकी कमीत कमी तुमचं 85 ते 90 मार्काचा तुम्ही लेखी परीक्षा काढली पाहिजे. असं जर तुम्ही केलं, एवढी जर तुमची तयारी झाली असेल तर व्हेरी गुड, नसेल तर या गोष्टीची तयारी करा. साधारणपणे जर प्रॅक्टिसमध्ये आपण कमी जरी केलं, चला रे बाबा आता पोलीस भरती कधी निघेल, काय निघेल, काय भरोसा नाही, उगाच का जीवाचा अवकळ्या करू म्हणून सकाळी ग्राउंडला एक दिवस जाणार, 2 दिवस घरी राहणार, परत एक दिवस जाणार, 4 दिवस घरी राहणार, असं करत करत जिथं तुला 44 मार्क मिळायचे तिथं तू डायरेक्ट 36 ते 38 मार्कावरती येऊन जाणार. ही सत्यता आहे. जर तुम्हाला एखाद्या डेमोमध्ये म्हणा किंवा मागच्या पोलीस भरतीला म्हणा 44 जर मार्क मिळालेले असतील तर एवढेच मार्क मिळवण्यासाठी पुन्हा एकदा डबल तयारी करावी लागते. ही रियालिटी आहे. जे मुलं खरोखर पोलीस भरतीची तयारी करतायत किंवा ॲथलेटिक्स मध्ये आहे त्यांना एकदा जाऊन भेटा, भाऊ यावर्षी तू 44चा टायमिंग दिला तर पुढच्या वर्षी परत 44चा टायमिंग येण्यासाठी तुला तेवढीच मेहनत करावी लागणार आहे, किंबहुना त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त मेहनत करावी लागणार आहे. ही रियालिटी आहे मित्रांनो. जर तुम्ही एक महिना 15 दिवस जरी ग्राउंडला गॅप दिलात तर सरकन ग्राउंड खाली उतरून जातं. तुम्ही अभ्यासाला 15 दिवस 1-1.5 महिना अभ्यास कमी केलात किंवा केलाच नाही, बाबा मला येत होतं, तुमचं डायरेक्ट जिथं तुमचा ॲव्हरेज 85 मार्काचा पेपर जर चालू आहे तिथं डायरेक्ट 60 वरती येऊन जाणार. हे माझ्याकडून लिहून घ्या डायरेक्ट तुम्ही. जिथं तुम्हाला 85 मार्काचा पेपर निघतो, जर तुम्ही महिना 2 महिना अभ्यास केला नाही, स्टडी केला नाही तर डायरेक्ट 60 वरती येऊन जाणार. ही रियालिटी आहे. त्यामुळे बरं काय आणि वाईट काय या गोष्टींचा अंदाज तुम्हाला 100% खरं वाटणार. काही का असेना, पोलीस भरती म्हणजे तुमचा हा आयुष्यभराची शिदोरी आहे, आयुष्यभराचा प्रयत्न आहे, आयुष्यभराचा प्रश्न आहे. त्यामुळे एवढे दिवस वाट बघितले, अजून थोडे दिवस वाट बघायला काहीच प्रॉब्लेम नाही. एवढे दिवस तुम्ही संयम ठेवलात, अजून काही दिवस संयम ठेवा आणि येणाऱ्या भरतीमध्ये 100% जेवढं तुम्हाला वेळ भेटेल त्या वेळेमध्ये असं समजा की येणाऱ्या भरतीमध्ये वेटिंगला नाही किंवा मागं पुढे होणार नाही, तर 100% मी भरती होणार याच विचाराने पुढे चालत राहा. नाहीतर भाऊ वेळ आहे, आळसपणा आता केला कधी वेळ निघून जाईल हे तुम्हालाही कळणार नाही आणि परत बोवा मारणार, अरे यार 2026 ची भरती कधी येईल.
मग 2026 ची भरती वाट बघू नका, जी आहे त्यामध्ये 100% सक्सेस व्हा. बाकी व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. आणि एक सर्वांना विनंती आहे, ज्याला पोलीस भरतीची तयारी करायची आहे, 100% करायची आहे, स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, या आपल्या अकॅडमीमध्ये आणि येणाऱ्या पोलीस भरतीची तयारी आत्तापासूनच करा. तर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.